OYO मध्ये पोहोचले दोन कपल, आजूबाजूला मिळाली रूम, एकमेकांच्या बायकोला पाहून उडाला गोंधळ. तर मित्रांनो, नक्की काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. सोशल मीडियावर व्हिडिओची कमी नाही. इथं दररोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ हे मजेदार असतात तर काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर समोर आलाय. व्हिडिओमध्ये दोन जोडपे एकामागून एक हॉटेलच्या खोलीत शिरताना दिसत आहेत. दोघांना एकमेकांच्या शेजारी खोल्या मिळाल्या. प्रथम आलेल्या जोडप्यानं त्यांच्या खोली बाहेर चप्पल काढली होती. दुसरं जोडपं त्यांच्या खोलीत पोहोचल्यावर त्या पुरुषाची नजर बाजूच्या खोलीबाहेर असलेल्या चपलीवर पडली. याला या चपला ओळखीच्या वाटत होत्या. संशय आला म्हणून त्यानं दरवाजा ठोठावला असता दुसऱ्या खोलीतून एक व्यक्ती बाहेर आला. समोरच्या व्यक्तीसोबत असलेल्या महिलेला पाहून त्याला धक्काच बसला. वास्तविक ते दोघेही एकमेकांच्या बायकोला घेऊन हॉटेलवर आले होते. जेव्हा दुसऱ्या आलेल्या पुरुषानं पहिल्या कपलचं दार ठोठावला आणि तिथून तेव्हा पहिला पुरुष बाहेर आला. त्याच्यासोबत जी महिला होती ती या पहिल्या आलेल्या पुरुषाची बायको होती. त्यामुळे या पुरुषानं दुसऱ्याची कॉलर पकडली. त्यांच्यात बाचाबाची सुरू होती. तोच पहिला आलेल्या कपलच्या रूममधून एक महिला बाहेर आली, जी त्या दुसऱ्या पुरुषाची बायको होती. यानंतर दुसऱ्या पुरुषानं पहिल्या पुरुषाचा गळा पकडला आणि त्याला मारायला सुरुवात केली. या सर्वांमध्ये दोन्ही पुरुषांमध्ये हाणामारी पाहायला मिळाली.